नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट today. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर मार्केट रेट जे आहे वर्धा या ठिकाणी 6900 रुपये. त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजी असेल, उमरेड असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये तुरीला जर बघितला तर 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल. तूर 60 रुपये ते 70 रुपये प्रति चांगल्या क्वालिटीची तूर महाराष्ट्रात जात आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तुरीच्या बाजारामध्ये पाहिजे तसा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. सरासरी यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 10 ते 20% तुरीला बाजारभाव कमी होता. जुलै 2024मध्ये 7 ते 8 हजार रुपयाच्या घरात तुरीचा बाजारभाव होता, परंतु यावर्षी तूर मार्केट आपल्याला डाऊन झाल्याचं दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचं तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे अकोला 1749 क्विंटल अवकाळी 6000 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये. 17 6 रुपये 6000 ते 6890 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला येथील टॉप क्वालिटी तूर. यवतमाळ 782 क्विंटल अवकाळी 6100 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळ येथील तुरीला पाहायला मिळतो. सरासरी दर 61 ते 68 रुपये प्रति किलो. त्यानंतर सोलापूरमध्ये 954 क्विंटल अवकाळी 5900 ते 6700 रुपये टॉप क्वालिटी आजचा तूर मार्केट रेट. सोलापूर तूर मार्केट रेट 59 ते 67 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर अमरावती तूर मार्केट 3508 क्विंटल अवकाळी 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 61 ते 67.5 रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी तूर आपल्याला पाहायला मिळते. बुलढाणा 2380 क्विंटल अवकाळी 5900 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बुलढाणा येथील टॉप क्वालिटी तुरीला पाहायला मिळत आहे. त्यानंतर वर्धा 2724 क्विंटल अवकाळी 5800 ते 6900 रुपये प्रति क्विंटल टॉप क्वालिटी तुरीला बाजारभाव आपल्याला दिसत आहे. 5800 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अहिल्यानगर 6300, अकोला 6700, अमरावती 6500, बुलढाणा 6462, छत्रपती संभाजीनगर 6300, धाराशिव 6300, धुळे 5800 ते 6000, हिंगोली 6400 6600, वर्धा 6800 ते 6900 रुपये, नाशिक 5400 5600, सोलापूर 6600 ते 6800 रुपये, लातूर 6700 ते 6900 रुपये, जालना 6700 ते 6800 6900 रुपये, त्याचबरोबर नांदेड 6100, सोलापूर 6600 ते 6900 रुपये अशा पद्धतीने बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.